नमस्कार मित्रांनो, आज आपण भेट देणार आहोत मालवण येथील चिवला बीच जवळ असलेल्या रॉक गार्डनला. मालवण हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक प्रसिद्ध पर्यटन स्थळ असून येथील समुद्रकिनारे, किल्ले आणि स्थानिक खाद्यसंस्कृती यासाठी ओळखले जाते. मात्र या सर्वांमध्ये एक ठिकाण विशेष लक्ष वेधून घेतं, ते म्हणजे रॉक गार्डन. मालवण बस स्थानकापासून रॉक गार्डन केवळ एक ते दीड किलोमीटर अंतरावर आहे. चालत, स्थानिक रिक्षा किंवा स्वतःच्या वाहनाने सहज येथे पोहोचता येते. रॉक गार्डन हे मालवण शहरात चिवला बीचच्या अगदी मागच्या बाजूस वसलेले आहे. येथून सिंधुदुर्गही किल्ला सहज पाहता येतो. आपण यापूर्वीच माझे छत्रपती शिवाजी महाराज यांचा भव्य एक्क्याण्णव फूट उंच असलेला मालवण येथील पुतळा तसेच चिवला बीचवरील समुद्रातील मौज मजेचे व्हिडिओ पाहिले असतीलच. तर या रॉक गार्डनचे विशेष वैशिष्ट्य म्हणजे ही गार्डन पारंपरिक बागेसारखी नसून प्राकृतिक खडकांची रचना आणि सागराचा रौद्र स्पर्श हे याचे खरे सौंदर्य आहे. समुद्र किनाऱ्यावर अस्ताव्यस्त पसरलेले काळेभोर खडक आणि त्यावर आदळणाऱ्या लाटा हे दृश्य मनाला मोहून टाकते. संध्याकाळी येथे बसून सूर्यास्ताचे देखावे पाहणे ही एक अविस्मरणीय अनुभूती असते. रॉक गार्डन शेजारील बागेचे मध्ये बसण्यासाठी बाकडी, फुलझाडे आणि प्रकाश व्यवस्था तसेच एक कारंजा असून पर्यटक येथे आरामात वेळ घालवू शकतात. रॉक गार्डन हे केवळ पाहण्याचे स्थळ नाही, तर निसर्गाशी संवाद साधण्याचे एक माध्यम आहे. समुद्राची प्रचंडता, लाटांचा आवाज आणि आकाशात विरघळणारा सूर्य हे सर्व पाहताना मन नक्कीच शांत होते. जर तुम्ही मालवणला जात असाल तर फक्त समुद्र स्नान न करता एकदा या रॉक गार्डनला नक्की भेट द्या. तुम्हाला त्या क्षणाचे काही सुंदर फोटो नव्हे तर सुंदर आठवणी घरी घेऊन जाता येतील. कधी समुद्राच्या लाटांनी मनात शांतता उमटली आहे का? कधी सूर्यास्ताकडे पाहताना मन गुंतून गेलंय का? जर उत्तर होय असेल तर मालवणमधील रॉक गार्डन ही जागा तुमच्यासाठीच आहे. मालवण एक निसर्गरम्य कोकणी गाव. इथल्या चिवला बीचच्या मागे हा एक अनोखा कोपरा लपलेला आहे, तो म्हणजेच रॉक गार्डन. हे गार्डन वेगळे आहे कारण इथे फुलांची फुलं नाहीत, तर खडकांची सृष्टी आहे. समोर अथांग सागर आहे आणि पायाखाली काळेभोर खडक आहेत. प्रत्येक खडकावरून वाहणाऱ्या लाटांचं संगीत आणि त्यात मिसळणारा सागराचा सुस्कारा. संध्याकाळी येथून दिसणारा सूर्यास्त, तो क्षण म्हणजे एक जिवंत चित्र असतं. सोन्यासारखा प्रकाश, आकाशात विरघळणारा नारंगी रंग. ते क्षण शब्दात मावणार नाहीत, ते फक्त अनुभवावे लागते. कधी कधी मनात शांतता हवी असते, कोलाहलापासून दूर, आणि अशा वेळी रॉक गार्डन आपल्याला कवेत घेतं. कधी प्रेमानं, कधी विचारात गुंतवून. आज रॉक गार्डन केवळ पर्यटकांचं ठिकाण नाही, ते झालंय एक भावनिक थांबा. जिथे आठवणी निर्माण होतात, जिथे मनाला नवी दिशा मिळते आणि जिथून परतीचा प्रवास होत नाही, कारण मन तिथंच थांबतं. जर कधी मालवणला गेलात तर केवळ बोटी किंवा सिंधुदुर्ग पाहू नका, या एकदा या रॉक गार्डनला भेट द्या, आपल्याच आतल्या आवाजाला ऐकण्यासाठी. रॉक गार्डन हे समुद्रापलीकडलं निवांत स्वप्न आहे.
वारा कसला आहे माहिती आहे? आईला ढीगच झालं. मला असं दिसत नव्हतं तिथे ढग आहे असं. ते सगळं हा. पाच मिनिटं कुठं आहे मित्रांनो पण मालवण मालवण.
सगळे आली बघायला. वाकडा तिकडे झाला. वाव,
अरे, ते कोल्हापूरचं पाखराचं फुल इकडं आलं. ते कोल्हापूरचं पाखराचं.
बाण. अरे अरे, समुद्रात गेला ना का?
समुद्राला चिपकून. अरे.
अरे, गेला का काय?
पाण्यात गेलं ते पक्षी. दिसते अजून? दिसते? नाही नाही, पक्षी पाण्यात गेलं.